भरधाव येणाऱ्या टिपमुळे दोन जण जागीच ठार तर दोन जण जखमी. वसमत जिल्हा हिंगोली येथील कवठा रोड काळयाई चौक या भरधाव येणाऱ्या टिप्परीने ऑटोस जोरदार धडक दिल्याने दोन जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना पुढील उपचारांसाठी नांदेड येथे हलवण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. निफाड येथे मुस्लिम बांधवांकडून पहलगाम हत्याकांड निषेध. काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप नागरिकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी अमानुष गोळीबार करून केवळ नागरिकांचीच नव्हे तर मानवतेचीही हत्या केली असल्याने या घटनेच्या निषेधार्थ निफाड येथील मुस्लिम बांधवांनी शुक्रवार दिनांक दोन मे रोजी जम्मू की नमाज अदा केल्यानंतर या घटनेत बळी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली आणि पोलीस स्टेशनपर्यंत मूकमोर्चा काढून शासनाला निवेदन केले. जामा मस्जिद ट्रस्ट, शहाजदूर तकिया मस्जिद या मुस्लिम पंच कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने हा मूकमोर्चा आयोजित करण्यात आला होता. शासनाने अशा घडणाऱ्या प्रकारांची दखल घेऊन समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी आणि सामाजिक एकता अखंड राहण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन या निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंके यांनी.
ये बाईस अप्रैल को जो हमला हुआ है, आतंकी हमला पहलगाम में, उसमें जो मृत्युमुखी, अभी मैं मराठी में बोलूँगा इसको, हे जे मृत्युमुखी पडले त्यांना प्रथमतः मी समाज मुस्लिम समाजाच्या वतीने अ, सद्भावना आणि अ, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या घ- घरच्यांप्रती सद्भावना व्यक्त करतो आणि सम आणि हा जो भ्याड हल्ला झाला याचा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. त्याचप्रमाणे आम्ही माननीय पंतप्रधान यांना विनंती करतो की देशातील देशद्रोही आणि आमचा शत्रू राष्ट्र पाकिस्तान यांनी जे कृत्य केले याची क- क- कठोरात कठोर यांना शिक्षा देण्यात यावी आणि कठोरात कठोरात कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुढं यापुढं कधी यांच्याकडून असं कृत्य क- घडू शकणार नाही, यांची हिंमत होणार नाही. असंच आम्ही अ, माननीय पंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री यांच्याशी आम्ही हीच अपेक्षा ठेवतो. आणि त्याचप्रमाणे जे.
ह्या घटनेला जाती स्वरूप देण्याचा प्रयत्न करतायत का भारतीय मुस्लिमांशी जोडण्याचा प्रयत्न करताय या आतंकवादी हल्ल्याला, तर त्यांचाही मी तीव्र तीव्र शब्दात निषेध करतो. कारण ते एक प्रकारे ते पाकिस्तानलाच ते सहकार्य करतात ते. कारण पाकिस्तान ज्याप्रमाणे हा हल्ला झाला, ज्याप्रमाणे धर्म विचारून गोळ्या मारण्यात आल्या, तर त्या हिशोबाने हे स्पष्ट होतं की पाकिस्तानचा हाच उद्देश आहे की भारतामध्ये दोन धर्मामध्ये दुही माजून अशांतता कायम अशांतता निर्माण व्हावी. आणि ह्याच या कृत्याला काही लोक जाणून बुजून म्हणा किंवा अज्ञानपोटी म्हणा, तर सहकार्य एक प्रकारे सहकार्य केलं जाते त्यांच्याकडून. तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांना बी आम्ही विनंती करतो की अशा लोकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंदुकाचा धाक दाखवून कार चालकाला धमकावून चार जणांनी कार घेऊन पळ काढला. मीरा रोड काशीगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, जिथे बंदुकीचा धाक दाखवून कार चालकाला धमकावले गेले आणि चार जणांनी कार येऊन पळ काढला. तीस एप्रिल रोजी दुपारी दोनच्या सुमारास चार जणांनी फाउंटन हॉटेलजवळ जबरदस्तीने कारमध्ये बसून ड्रायव्हरला बंदुकीचा धाक दाखवत फाउंटन हॉटेलमध्ये नेले. तिथे चौघांनी जेवण जेवले, शिवाय ड्रायव्हरला जेवणाचे बिल भरायला लावले. ड्रायव्हरला शेठशी बोलण्यास सांगितले. तेथून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून जबरदस्तीने कार पळवून नेली. कार मालकाने ड्रायव्हरला तात्काळ काशीगाव पोलीस ठाण्यात जाऊन गुन्हा दाखल करण्यास सांगितले असता पोलिसांनी लेखीपत्र देण्यास कार मालकाने लेखीपत्र देऊन कारवाईची मागणी केली आणि झालेल्या अन्यायावर कायदेशीर कारवाई करून आमची गाडी आम्हाला परत मिळवून द्यावी अशी विनंती कार मालकाने केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
माझं नाव कैलास माधवराव गिरी आहे. मी अ, दहिसरला राहतो आणि माझं गाव नांदेड पण आहे. आणि अ, माझ्या गाडीचा नंबर, मी स्वतः गाडी मालक आहे, गाडी नंबर आहे एम एच सव्वीस सी बी बहात्तर डबल झिरो. आणि काल तीस तारखेला माझा ड्रायव्हर जो आहे तो बंदर किनी हा अ, सनराईज हॉटेलला होता, अ, काहीतरी कामानिमित्त आला होता. तर त्याला तिथेच अ, चार पाच लोकांनी गाडीमध्ये अ, म्हणजे बसवलं. चार पाच लोक जबरदस्ती गाडीमध्ये बसले आणि बसल्यानंतर त्याला बंदुकीचा धाक दाखवला की ही गाडी आम्हाला दे, नाही दिलास तर इथेच तुला ठोकू. त्याची जबरदस्तीच्याकडून चाबी घेतली आणि त्याला त्या फाउंटन हॉटेलला घेऊन गेले. फाउंटन हॉटेलला घेऊन गेल्यानंतर तिथे त्यासोबत व्यवस्थित बोलायचा प्रयत्न केला आणि नंतर मला कॉल केला की जो आमचा व्यवहार आहे तो क्लिअर कर. म्हणून तुमचा व्यवहार जो असेल क्लिअर तर तुम्ही गाडी का घेऊन जाताय? तुम्ही गाडी घेऊन जाण्याचा रिझनच नाही काही आणि त्याचा माझा काही संबंध नाही. तुमचा जो तुम्ही जो व्यवहार केलात त्याच्याशी माझा तीळ मात्र संबंध नाही, माझी गाडी मला परत द्या. त्यांनी ऐकले नाही, मला धमकी दिली. धमकी दिल्यामुळे तर धमकी अशी दिली की तू कोर्टात जा, कोर्ट आमचंच आहे, पोलीस स्टेशनमध्ये जा, पोलीस स्टेशन आमचंच आहे आणि कोण्या आमदार मंत्री संत्रीला कोणाला कॉल कर, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे आमचेच आहेत, अशा भाषेमध्ये त्यांनी धमकी दिली. त्यांच्यासोबतचा जो वकील होता आणि जो गाडी घेऊन जाणार होता त्याने स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही आम्हाला येऊन भेटा. म्हणजे येऊन भेटलं म्हणजे मी त्यांच्या त्यांच्याकडे गेलं तर परत त्यांनी मला कोणती माझ्याकडून डॉक्युमेंट्स लिहून घेतील आणि मला अडकवण्याचा कोणत्याही आरोपी हे करून किंवा गाडीमध्ये कोणत्याही वस्तू ठेवून मला आरोपी बनवण्याची धमकी पण दिली त्यांनी. त्याच्यामुळे मी तुरंत माझ्या ड्रायव्हरला सांगितलं तुम्ही जा आणि पोलीस कंप्लेंट करा. मग ड्रायव्हर ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेला त्यावेळेस पोलीस ड्रायव्हरने सांगितलं की ड्रायव्हरला पोलीस ऑफिसरने म्हटलं की ओनरला घेऊन आम्ही कंप्लेंट करू. मी ताबडतोब माझ्या गावावरनं बारा ते पंधरा तास प्रवास करून आलो काल आणि मी हां पोलीस हां पोलीस ठाण्यामध्ये मी तक्रार दिलेली आहे.
पोलीस ठाण्यामध्ये आपण तक्रार दिलेली आहे आता. नेमकी आपली मागणी काय आता?
माझी मागणी एवढीच आहे की माझी जी गाडी घेतलेली आहे ती माझी गाडी गाडी परत करावी आणि ज्या आरोपींनी कोणत्या कारणासाठी गाडी घेतली त्याची सुद्धा त्यांना चौकशी करा चौकशी करा पण माझी गाडी मला परत मिळावी आणि त्याच्यावरती पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी आणि मला योग्य तो न्याय द्यावा. बस.
ते व्यवहार म्हणत होते तुमच्या जेव्हा संवाद साधत होते तुमच्या, ते कसला व्यवहार होता आपल्यासोबत?
हां हां मी त्या व्यवहारामध्ये कोणत्या व्यवहारामध्ये त्यांच्या मी संबंधित नाही. पैशाचा व्यवहार म्हणतात त्यांनी दहा पंधरा लाख रुपयाचा काय आहे तो, पण त्याच्याशी माझा काही तीळमात्र संबंध नाही.
भूपेंद्र हरिश्चंद्र किनी आहे. मी गाडी number M H twenty six C B seven two double zero seven two double zero ही गाडी घेऊन मिरावरून आले असता सनराईज हॉटेल आला असतात. माझ्या गाडीत चार पाच इन्सान जबरदस्ती बसले गाडीत व सांगायला लागले मी पोलीस आहे. पोलिसांनी हे सांगितलं, आता तू जास्त बोलला तुला इकडेच हे करतो करून, तू कॉपरेट करा आम्हाला, नाही तुला हे करू आम्ही. आणि असं करून आम्हाला फाउंटन हॉटेलजवळ मला घेऊन गेले जबरदस्ती. फाउंटन हॉटेल थांबून आणि माझा मोबाईल वगैरे घेतला आणि ओनरला फोन लावायला सांगितला आणि ओनरशी चर्चा करून काय बोलले माहीत नाही. आणि मला एक तास थांब बोलले आणि तिथपर्यंत बोललं काहीतरी खाऊन घेऊया. तर मला हॉटेलमध्ये जबरदस्ती घेऊन गेले, जेवण वगैरे घेतलं आम्ही आणि माझा बिल भरायला सांगितलं त्यांनी. आणि नंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी बोललं आता तू इकडे थांब करून आम्ही तुझी गाडी घेऊन जातोय, तुझ्या ओनरशी बोलतो आम्ही आणि ही गाडी उचलून घेऊन जातो.
साधारण ते दिसायला कसे होते आणि किती लोक होते?
हे साधारण चार चार जण चार जण होती आणि पोलीस पोलीस असं सांगण्यात आले मला.
मग त्यांच्याकडे काय हत्यार वगैरे होतं का?
हत्यार हत्यार हे होतं त्यांच्याकडे, त्यांचे ते असं ते वायपन ते होते ते. तर बोला ते गाडीत बसल्यावर दाखवण्यात आलं, बोला हे असं तर आम्हाला हे करतो तुम्हाला.
मग ते आपल्याला दाखवण्यात आलं कसं म्हणजे का? आता पोलीस स्टेशन काशीगाव पोलीस ठाण्यामध्ये आपण आलेलो आहोत, तर नेमकं तुम्ही पोलिसांच्याकडे.
पोलिसांना हेच विनंती आहे की आमची गाडी लवकर लवकर आणून द्यावी करून.
नगरपालिकेच्या बेपर्वाही कारभाराने युवक शॉक लागून जखमी. उमरखेड येथील गोचर स्वामी वरात हुतात्मा मधुकर दामोदर चौधरी यांच्या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी विद्युत रोषणाई नगरपालिकेच्या वतीने करण्यात आली होती.
त्यासाठी महावितरण कंपनीच्या विद्युत खांबावरून पुरवठा देण्यात आला होता. तो चालू बंद करण्यासाठी बसवण्यात आलेल्या स्विच बॉक्स उघडा असल्यामुळे विद्युत तारांचा विद्युत प्रवाह स्मारकात आल्यामुळे शॉक लागून वीस वर्षीय युवक जखमी झाल्याची घटना घडली आहे. हर्षल मगरे वय वर्ष वीस या युवकाला शॉक लागल्यामुळे तो जवळपास अर्ध्या तासात बेशुद्ध झाला. त्यास ताबडतोब रुग्णालयात दाखल केल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. स्मारकावरून विद्युत रोषणाई किंवा इतर ठिकाणचे रोषणाई करताना बांधकाम करणारे करून मोकळे होतात, मात्र देखभालीकडे पूर्णतः दुर्लक्ष करतात. त्यामधूनच हर्षल मगरे यांना शॉक लागल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर वीज वितरण विभागाला खुली व लोंबकळत असलेल्या विद्युत तारा तसेच डी पीवरील उघड्या तारा व्यवस्थित करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. अष्टपैलू व्यक्तिमत्व साहेबराव राठोड आज सेवानिवृत्त. पोलीस विभागात जवळपास चाळीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर पोलीस उपनिरीक्षक या पदावरून नियत वयोमानानुसार साहेबराव राठोड सेवानिवृत्त झाले असून पोलीस विभागातील पूर्ण सेवा यवतमाळ शहरातच पोलीस मुख्यालय, स्थानिक गुन्हे शाखा व जिल्हा वाहतूक शाखा यामध्ये त्यांनी पूर्ण केली आहे. मास्टर ॲथलेटिक स्पर्धांमध्ये त्यांनी मलेशिया, ब्राझील, श्रीलंका व थायलंड येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशाचे प्रतिनिधित्व करताना चार सुवर्णपदकांची कमाई केली आहे. वैयक्तिक क्रीडा प्रकारात भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक या क्रीडा प्रकारात आणि सांघिक खेळात volleyball, basketball, kabaddi, handball, tennis यामध्ये साहेबराव यांनी अनेक पदके प्राप्त केली आहेत. पोलीस विभागातील त्यांच्या कार्याची व क्रीडा क्षेत्रातील यशाची दखल घेऊन राज्य पोलीस विभागाने पोलीस महासंचालक पदक व केंद्राच्या राष्ट्रपती पदकाने साहेबराव राठोड यांना सन्मानित केले आहे. सेवानिवृत्तीनंतरही साहेबराव अधिक हिरिरीने क्रीडा व सामाजिक उपक्रमात अग्रेसर राहतील अशी खात्री त्यांनी दिली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी.